नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुम्ही पण फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहात तर तुमची प्रतीक्षा आता संपली आहे, कारण फेब्रुवारी व मार्च महिन्याचा हप्ता आता एकत्रच येणार आहे. काय सविस्तर माहिती पाहूयात, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच पद्धतीची व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर बघा, तुमच्या मनात आता एकच प्रश्न आहे, फेब्रुवारी महिना संपला, अजून हप्ता का जमा झाला नाही? तर काही काळजी करू नका, फेब्रुवारी व मार्च महिन्याचा हप्ता पुढच्या महिन्यात म्हणजेच मार्च महिन्यात 15 तारखेला येणार आहे. पण तो हप्ता किती रुपयांचा येणार आहे? तर बघा, इलेक्शनच्या वेळी तर सांगण्यात आलं होतं की हप्ता वाढवून 21 रुपयांचा करणार, पण ते काय करण्यात आलं नव्हतं. त्यावेळी सांगण्यात आलं होतं की मार्च महिन्यापासून 21 रुपये देऊ, पण आता राज्य सरकार अजून अर्ज पडताळणी प्रक्रिया सुरू आहे अशा प्रकारची कारणे देऊन यावेळचा म्हणजे मार्च महिन्याचा हप्ता सुद्धा तुम्हाला 1500 रुपयांचाच मिळणार आहे. 21 रुपयांचा कवापासून मिळणार हे तर काय अजून सांगण्यात आलं नाही. जर तशी काही माहिती सांगण्यात आली तर सगळ्यात पहिल्यांदा अधिकृत अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर परत एकदा व्यवस्थित ऐका, फेब्रुवारी व मार्च महिन्याचा हप्ता 1500 1500 रुपयांचा हप्ता म्हणजे एकूण 3000 रुपये तुम्हाला मार्च महिन्यात 15 तारखेला मिळणार आहेत. तर हीच होती आजची लाडकी बहीण योजनेविषयीची अपडेट. तर ही महत्त्वाची माहिती किंवा अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.